नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शनि प्रदोषचे महत्त्व व उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्या मुलाची व पतीची प्रगती व्हावी म्हणून कोणता उपाय करावा किंवा या दहा उपायापैकी एक जरी उपाय आपण केलात तर आपल्या घरामध्ये सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहते. तर मंडळी, शनि प्रदोषच्या दिवशी आपणास उपवास करणे शक्य नसेल तर आपण हे उपाय करू शकता. या उपायामुळे आपल्या घरात बरकत येऊ लागते. शनिदेवाचा व महादेवाचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. आपल्यावर शनीची कुठलीही कुदृष्टी पडणार नाही. शनिदेवाचा आपल्यावर आशीर्वादच राहील. तर मंडळी, भगवान भोलेनाथाच्या पूजेसाठी श्रावण महिना हा अतिशय उत्तम काळ मानला जातो. पाच ऑगस्टपासून सुरू झालेला श्रावण सोमवार संपायला आता अवघे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. भोलेनाथाचा आशीर्वाद भक्तांवर सदैव राहावा आणि महादेवाला प्रसन्न करण्यासाठी शिवभक्ताकडे तीन सप्टेंबरपर्यंतचाच कालावधी असणार आहे, जो खूप शुभ ठरू शकतो. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला येत असतो. म्हणजेच श्रावण महिन्यात दोन शनी प्रदोष आलेले आहेत. एक शनी प्रदोष सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या या दिवशी होऊन गेला. आता शनिवारी दुसरा शनी प्रदोष असणार आहे. या दिवशी शंकरासोबत शनी महाराजांची पूजा केली जाते. चला तर जाणून घेऊया शनी प्रदोषचा शुभ मुहूर्त आणि पूजेची योग्य पद्धत. या दिवशी प्रदोष काळ पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत असणार आहे. शनी प्रदोषच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे परिधान करून मंदिराची स्वच्छता करावी. यानंतर भगवान शंकराच्या पूजेची तयारी सुरू करावी. तर मंडळी, शनिदेवाची उपासना केल्यास त्यांचे सर्व त्रास आणि आपल्या सर्व समस्या नक्कीच दूर होतात आणि शनीचा कोप, शनीची साडेसाती आणि शनीची ढय्या याचा कुठलाही प्रभाव आपल्यावर पडत नाही. याचा अनुभव हा उपाय केल्यामुळे आपणास नक्कीच प्राप्त होणार आहे. तर तर मंडळी, असे मानले जाते की प्रदोष काळात शंकर साक्षात शिवलिंगामध्ये अवतरतात, म्हणून या काळात शंकराचे स्मरण करून त्यांची पूजा केल्याने आपणास लवकरात लवकर फलप्राप्ती होत असते. त्याचबरोबर आत्ता शनि प्रदोष असल्यामुळे शनीची पूजा करणं देखील फायदेशीर ठरणार असतं. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान शनीला प्रसन्न करण्यासाठी बरेच उपाय आहेत, जे केल्याने शनिदेवाची शांतता केली जाते. यामध्ये शनी प्रदोषच्या दिवसाचे जास्त महत्त्व आहे. जाणून घेऊया की कोणते उपाय करायचे आहेत.
एक, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी प्रदोषचा उपवास अतिशय फलदायी मानला जातो. जे लोक शनी प्रदोषचे व्रत करतात त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. दोन, शनिदेवाच्या निमित्ताने भगवान शंकराचे भस्म, राख किंवा रक्षा शनिदेवाच्या पूजेसोबत भगवान शंकराचे भस्म लावून आरती करावी, तिलाभिषेक करावा. महादेवाला या दिवशी काळे तीळ अर्पण करावेत, यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. तीन, या दिवशी दशरथकृत शनिस्तोत्राचे वाचन किंवा पठण केल्याने आयुष्यात येणारे कष्ट आणि समस्या आणि शनीच्या अशुभ प्रभावामुळे पडणारे दुष्परिणाम कमी होतात. एकशे आठ वेळा भगवान शंकराच्या मंत्राचा जप करावा. चार, या दिवशी शनिदेवाची चालिसा किंवा शिवचालिसा पठण करावी. या दिवशी शनी चालिसा किंवा शिवचालिसा याचे पठण करावे, आरती करावी. पाच, शनी प्रदोषला पार्थिव शिवलिंगाचे पूजन करावे. आपण आपल्या हाताने शिवलिंग स्थापन करून या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या मुलांना व आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते. शनी प्रदोषला महाकालेश्वराचे दर्शन केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. म्हणून शक्य असल्यास या दिवशी महाकालाचे दर्शन अवश्य करावे. शनी प्रदोषला भगवान शंकराला साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी भगवान शंकराला खडीसाखर अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यात शांती व समाधान कायम राहते. शनिप्रदोष दिवशी दूध, दही, तूप, नर्मदेचे पाणी, गंगेचे पाणी, मध याने महादेवाचा अभिषेक करावा. या दिवशी शिवचालिसा, प्रदोष स्तोत्र, कथा, शंकराची आरती आणि मंत्राचा जप केल्याने शनिदेव लवकरात लवकर आपल्यावर प्रसन्न होतात व आपली दोषापासून मुक्तता होते. तर मंडळी, प्रदोषच्या दिवशी महादेवाची विधिवत पूजा केल्याने आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. तर मंडळी तर मंडळी शनी प्रदोषच्या दिवशी आपणास सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपण एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा दूध टाकायचं आहे, त्यामध्ये मुठभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर हे पाणी घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाला विधिवत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हे पाणी अर्पण करायचं आहे. यासाठी तांब्याच्या तांब्याचा उपयोग करू नका, यासाठी आपण पितळेचा किंवा स्टीलचा तांब्या यूज करू शकता.
तर मंडळी, या दिवशी भगवान शंकराची उपासना केल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. अजून एक प्रभावी उपाय आहे. या दिवशी पाण्यामध्ये साखर टाकून महादेवाला जरूर अर्पण करावं. यामुळे यामुळे शिवशंभू शंकर लवकरात लवकर आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर मंडळी, शनी प्रदोषचे व्रत हे आपल्या मुलासाठी, आपल्या मुलाच्या उज्ज्वल आयुष्यासाठी केलं जातं. आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मुलाचं आयुष्य सुखामध्ये जावं यासाठी आईने शनी प्रदोषचे व्रत अवश्य केलं पाहिजे. यामुळे आपल्या मुलांची प्रगती उत्तर उत्तर होत असते. आपल्या मुलाची प्रगती वारंवार होत राहते. आपल्या मुलाला जीवनामध्ये कुठलाही अडथळा येणार नाही. त्यासाठी संकल्प करून आपण शनी प्रदोषचे व्रत हे आपल्या मुलासाठी करू शकता. शनी प्रदोषच्या दिवशी पाण्यामध्ये कापूर टाकून महादेवाला अर्पण करा. यामुळे भगवान शंकर लवकरात लवकर आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर मंडळी, कापूर हे भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. म्हणून तर भगवान शंकराला कर्पूर गौर म्हटलं जातं. कापूरयुक्त जल भगवान शंकराला अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील अनंत अडथळे दूर होतात व आपले जीवन सुखमय व्यतीत होऊ लागते. तर मंडळी, अशुभ ग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागत असेल तर शनी प्रदोषच्या दिवशी गंगाजलामध्ये काळे तीळ मिसळून आपणास महादेवाचा अभिषेक करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात. हा उपाय केल्याने पत्रिकेतील सर्व प्रकारच्या दोषापासून आपली मुक्तता होते. तर मंडळी, प्रदोषच्या दिवशी आपल्या मुलासाठी व आपल्या पतीच्या प्रगतीसाठी हा उपाय अवश्य करावा. जर आपल्या व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल तर शनी प्रदोषच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करावी. तसेच पूजेच्या वेळी पाण्यामध्ये चणे मिसळून महादेवाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक नाते मधुर करायचे असेल तर प्रदोषच्या दिवशी आपल्या जोडीदारासह भगवान शिवाला पंचामृत अर्पण करावे. हा उपाय केल्याने जोडीदारासोबत आपले नाते घट्ट होते. पती पत्नीमध्ये प्रेम वाढण्यासाठी अजून एक उपाय करायचा आहे. कच्च्या दुधात मध आणि अत्तर मिसळून महादेवाचा अभिषेक या दिवशी केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात गोडवा निर्माण होतो. तर मंडळी, प्रदोषच्या दिवशी फक्त महादेवाची पूजा न करता संपूर्ण शिव कुटुंबाची पूजा करावी. जसे महादेव, पार्वती, गणपती आणि कार्तिक स्वामी यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील अनंत अडथळे दूर होतात. पूजेच्या वेळी पूजेच्या वेळी भगवान शंकराला पांढरे वस्त्र अर्पण करावे व माता पार्वतीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. यामुळे घरात सुख समृद्धी व धन ऐश्वर कायम टिकून राहते. तर मंडळी, प्रदोषच्या दिवशी शिवलिंगाला गुळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. असे केल्याने आपले दुःख दूर होते, आपल्या अडचणी दूर होतात. जर आपल्या मुलाच्या जीवनात सतत सतत संकट येत असतील, अडथळे येत असतील, त्याचं कोणतंही काम पूर्ण होत नसेल तर प्रदोषच्या दिवशी मुलाच्या हाताने मुलाचं नाव घेऊन पिवळ्या रंगाचे पेढे भगवान शंकराला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर ते पेढे सगळ्यांना वाटायचं आहे. महादेवाचा पंचाक्षरी मंत्राने जप करावा. महादेवाचा शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा आहे. पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून महादेवाचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या मुलावर कुठलंही संकट येणार नाही, मुलाची प्रगती होईल, मुलाच्या आयुष्यात येणारे अडथळे महादेव दूर करतील. तर हा उपाय नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.